हा पाण्याचा दुष्परिणाम आहे आणि पाणी काही थांबून नाही राहिला. त्याच्यामुळं कृषी विभागाच्याही अधिकाऱ्याला माझी विनंती राहणार आहे, कृषी विभागाच्या याच्याला आणि महसूल विभागाच्या यालाही विनंती राहणार आहे की जे आपले तहसीलदार असेल, SDO असेल, जिल्हाधिकारी महोदयांनी त्या आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्याला निर्देश दिले पाहिजे. कारण की ते विनाकारण काही लोक सांगतात की 65 मिलीमीटर पाणी पडला पाहिजे, पण हा सतत 2 महिन्यापासून पाणी चालू असल्यामुळे पाणी जमा आहे. तर हा वॉटर लॉगिंगचा दुष्परिणाम असल्यामुळे कुठेही GR मध्ये अशा पद्धतीचा नोंद नाही आहे. म्हणून सगळ्या लोकांनी, आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी, आमच्या JDA साहेबांनी, कृषी विभाग, महसूल विभागाचे सगळे अधिकारी असतील, त्यांनी सरकारला तशा पद्धतीने आणि पीक विम्याच्या लोकांना इंटिमेट केलं पाहिजे की अशा पद्धतीने कुठेही 65 मिलीमीटरचा विषय GR असा नाही आहे. जास्त अतिवृष्टी होत असल्यामुळं वॉटर लॉगिंगमुळे हा दुष्परिणाम या सोयाबीन पिकावर झालेला आहे. त्याच्यामुळं सततच्या पावसामुळे या सोयाबीन पिकावरती पाण्यामुळे दुष्परिणाम आलेला आहे. त्याच्यामुळे हे सगळं पीक हे नुकसानीत टाकलं पाहिजे आणि या शेतकऱ्याला दिलासा दिला पाहिजे.
अडला घास असा, काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर, फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.